vasai virar आणि मीरा भाईंदरमध्ये खुलेआम गुटखा विक्री होतीये. प्रत्येक पानाच्या टपरीवर गुटख्याचा रेट वाढवून विक्री केली जाते. राज्यभरात गुटख्याला बंदी असताना मीरा भाईंदर vasai विरार पोलीस आयुक्तालयाच्या हद्दीत पोलिसांच्या अर्थपूर्ण व्यवहारातून खुलेआम गुटखा विक्री होत असल्याचा आरोप नागरिकांनी केलाय. अशाच काही मीरा भाईंदर vasai विरार पोलीस आयुक्तालयाच्या कार्यक्षेत्रात पानटपऱ्यांवरचे व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाले. vasai विरार नालासोपारा परिसरात खुलेआम अंमली पदार्थ, चरस, गांजा, कोकेन यांची विक्री सुरू असल्याचा आरोप होतो आहे. त्यामुळे पोलिसांच्या कार्यक्षमतेवर पुन्हा एकदा प्रश्नचिन्ह उपस्थित होत आहे. नालासोपारा, तुळींज, प्रगतीनगर, virar, कारगिल नगर, चंदनसार, मकवाणा कॉम्प्लेक्स, virar रेल्वे फाटक या ठिकाणी या अंमली पदार्थांची विक्री होत आहे. तरी देखील पोलीस यावर कारवाई करत नाहीत. त्यामुळे नागरिकांमध्ये तीव्र संताप व्यक्त केला जातो.
जरासा गुटखा इकडे विक्री होते आणि खूप प्रॉब्लेम झालेत. चरस, गांजा याचा सप्लिमेंट होते इकडे और नागरिकांना त्याचा त्रास होतोय. एक सर्वसामान्य माणूस म्हणून यावर काहीतरी स- कारवाई करावी आपण, याची विनंती आहे तुम्हाला. पोलीस पण ॲक्शन घेत नाही, ते तिथे वसुली केली जाते, ते तुम्ही जरा बघावं, लक्ष द्यावं, ही माझी कळकळीची विनंती आहे.